विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाईता हरली भव चिंता. जय देव जय देव. सबाई अभ्यंतरी तू एक दत्त, भाग्याची कैचे कळेलही मात, पराही परतली कैसा आहेत, जन्म मरणाचा फेरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाईता हरली भव चिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकले, सद्भावे साष्टांगे प्रणिपाद केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाईता हरली भव चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, ऐका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाईता हरली भव चिंतू चरणी ठेवून माता, छेडे खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगत उद्धारासाठी राया तू फारसी, भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून या शरणा आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता, त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर, शेषाधिक शिनले त्यान लगे पार, जेथे जडमुड करू कैसा विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता, देव देवता तू स्वामी राया, निर्जन मुनिजन जाती भावे तू पाया, तुझसी अर्पण केली आपुली काया, शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता, अघटित लीला करुणी जडमुड उद्धरले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे.
चरण प्रसाद मोठा मजे अनुभवले, तुझ्या सुतान लगे चरणा वेगळे. जय देव जय देव. आरती ओ वाळू चरणी ठेवून या मायव. त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की.